चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकरी हा कधी आसमानी संकटाचा तर कधी सुलतानी संकटाचा सामना करीत आहे. सतत सुरू असलेल्या अतिवृष्टी आणि पीक विमा संबंधी कृषी विभाग आणि प्रशासनाची अनास्था बघून आसमानी आणि सुलतानी या दोन्ही संकटांनी शेतकऱ्यांना हवालदिल केलेलं दिसत आहे. अशा प्रसंगी किमान काँग्रेस सेलने काही मागण्या घेऊन जिल्हाधिकाऱ्यांकडे धाव घेतली. शेतमालाला हमीभाव देण्यात यावा, कापूस पंधरा हजार, सोयाबीन दहा हजार, धान पाच हजार रुपये असा हमी भाव द्यावा, स्वामीनाथन आयोगाची अंमलबजावणी करण्यात यावी या मुद्द्यांवर जिल्हाधिकाऱ्यांशी भेट घेऊन या सर्व प्रश्नांवर महाराष्ट्र शासनाने गांभीर्याने विचार करावा, चंद्रपूर जिल्ह्यातील बळीराजाला न्याय द्यावा अशी संवादपूर्ण मागणी काँग्रेस किसान सेलच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी केली.
की पीक विमा जो शेतकऱ्यांनी केला होता तो अजूनही त्याची परतफेड झाली नाही. अनेक दिवसापासून शेतकरी हवालदिल आहे आणि अनेक वेळा कृषी अधिकाऱ्यांना विचारणा करण्यात आली की शेतकऱ्यांना विमा का मिळाला नाही. कृषी अधिकारी आम्हाला विमा कंपन्यांच्या प्रतिनिधींशी भेटून देणार होते, अजून सुद्धा उडवाउडवीची उत्तरे देण्यात येतात आणि अजूनही भेट घालून दिली नाही आणि का पीक विमा मिळत नाही आहे, शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही याचं उत्तर देण्यात आलेलं नाही आहे. तसेच अनेक प्रश्न काँग्रेस किसान सेलनी इथे मांडलेले आहेत की शेतकऱ्यांना न्याय का नाही, त्यांना त्यांच्या सोयाबीनला हमीभाव मिळाला पाहिजे. अतिवृष्टी अवकाळी पावसामुळे जे नुकसान या जिल्ह्यात झालेलं आहे तर इथे ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना ताबडतोब मदत देण्यात यावी आणि जो शेतकरी हवालदिल झालेला आहे त्या शेतकऱ्याला सरकारने, प्रशासनाने त्याच्यावर कृपादृष्टी दाखवून त्याला आता त्याचा त्रास कमी करण्यासाठी तातडीने पावलं उचलावी अशी मागणी धरून किसान काँग्रेस सेलचे सगळे पदाधिकारी इथे आलेले आहेत आणि आम्हाला न्याय मिळेल असा पूर्ण विश्वास आहे.